चला चला.
चला आता.
ए रोहित,
एक आवाज, एक नेता, एक आवाज. अरे कोण म्हणताय घेत नाही? अरे आहेच कोण आमच्याशिवाय?
नाही तर रातभर इष्टापच खेळायला लागेल.
असं जरा जेवढं आहे मोठे काय कडे पर्सनल मीटिंग नाही.
काय झाले?
अजून तात्या आहेत ना.
येतात का नाही?
सुनील तात्या.
मतं आम्ही देणार आहे म्हणा, तुम्ही तुमची मतं आम्हाला नाही म्हणा, लक्षात ठेवा म्हणा.
आम्ही चलतो.
तुमचं काय तिकीट देत चाललंय का मला? हा? ओ तात्या, तात्या या की.
माझी भूमिका पहिल्यापासून पहिल्या वेळेपासून मी सांगतोय की श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची जी उमेदवारी आहे ती पहिल्या यादी द्यायला पाहिजे होती. ते काय नुसते महाराष्ट्र नाहीत तर संपूर्ण देशाचे छत्रपती आहेत. ह्या देशामधील कमीत कमी सात राज्यांवरती मराठी मतांचा प्रभाव आहे. तो विचार करून प- पहिल्या यादीतच उमेदवारी द्यायला पाहिजे होती. जर महाराष्ट्राचा सन्मान तुम्हाला राखायचा होता, छत्रपतींचा सन्मान राखायचा होता, तर पहिल्या यादीतच उमेदवारी डिक्लेअर करायला पाहिजे होती. आपण उमेदवारी मागण्याचं काय गरज नाही. माझं म्हणणं आहे होतं उलट उद्या महायुतीनं उदयनराजेंना चॉईस दिली पाहिजे होती की तुम्हाला कुठून उभं राहायचंय. माझं मत आहे असं की उदयनराजेंनी स्वतःची उमेदवारी उद्या घोषित करावी आणि कोणाला चॉईसला वाव दिला नाही पाहिजे. ह्या पद्धतीने जर वागलं तरच भविष्यात राजकारण होईल आणि तर राजकारण होणार नाही. प्रत्येकाला संधी दिली तर तिथं धोका होईल. हे न करता उदयनराजेंनी स्वतः महाराजांनी उद्या उद्या उमेदवारी डिक्लेअर करावी. जनता तुमच्या पाठीमागे आहे आणि सदैव राहील. कोणाची वाट बघण्यात काही अर्थ नाही. जर पहिल्या आधी तुमचं नाव येत नसेल तर ती महाराष्ट्राची शर्मेची बाब आहे. उदयनराजे असतील, अगदी शिवेंद्रराजे असतील, दोघांनाही फसवण्याची भूमिका झालेली आहे. तर ती फसवेगिरी आता न होऊन देण्यासाठी उद्याला महाराजांनी उमेदवारी स्वतः डिक्लेअर करावी अशी छत्रपतींना माझी विनंती आहे. आपला सर्वांतर
नाही, काय बरं काय तात्या?
आज लिस्ट मध्ये नंतर नाव, ह्याला काय अर्थ आहे?
नाही, ते मतं-
आणि मला एक सांगा, आज जेवढ्या साताऱ्यात सभा झाल्या बीजेपी कडनं, त्या बीजेपी मध्ये महाराजांचं स्पष्ट नाव का घेत नाहीये? किंवा छत्रपती म्हणून आमचे खासदार छत्रपती उदयनराजे हेच असणार बीजेपी कडनं, हे का सांगत नाहीये?
सगळे पदाधिकारी कोणच पदाधिकारी घेत नाही.
आणि सगळे- बोला चिन्मय भाऊ.
भूमिका फक्त स्पष्ट करावी.
हा, दोन मिनिटं.
खरं स्पष्ट करू दे.
थांबा, जिल्हाध्यक्षांपेक्षा आपण- नाही
करू दे. नाही, नाही, तेच मेन आहे. मेन तेच आहे.
आपली भूमिका ती महत्वाची आहे.
मेन तेच आहेत.
थांबा.
बघा, आपले कुटुंब प्रमुख कोण आहेत? तुमचे कुटुंब प्रमुख कोण आहेत?
उदयनराजे.
नाही नाही ऐका ना, कोर कमिटीचे कुटुंब प्रमुख कोण आहेत?
नाही नाही चुकीचं म्हणतो.
पक्षाकडनं.
त्यांनी करावी तुझी भूमिका स्पष्ट.
पक्षी लेवलला, पक्षी लेवलला.
पक्षी लेवलला त्याची त्यांनी भूमिका स्पष्ट करावी.
एक नेता एक आवाज. कोण म्हणतंय देत नाही?
कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? एक नेता एक आवाज. कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? एक नेता एक आवाज. एक नेता एक आवाज. कोण म्हणताय देत नाही? एक नेता एक आवाज. एक नेता एक आवाज. महाराष्ट्र गरजे, महाराष्ट्र गरजे, महाराष्ट्र गरजे.
धैर्यशील धैर्यशील दादा उमेदवारी आणायला चालले.
उमेदवारी घेऊन या लवकर.
हे आमचे नेते आहेत आणि त्यांच्याबद्दल आम्हा सगळ्यांना काळजी आहे. जो आपल्या सातारकरांचा जो मागणी आहे आणि जी इच्छा आहे ती मागणी आम्ही कालच आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब ज्यावेळी साताऱ्यात रात्री आले होते त्यांच्याकडे कळवलेली आहे आणि येता एक आपल्या सगळ्या मनाप्रमाणे निर्णय होईल आणि योग्य निर्णय होईल.
भाजप छत्रपतींचा अपमान करते का असं वाटत नाही का तुम्हाला?
भाजप छत्रपतींचा कुठेही अपमान करत नाही. आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पहिल्या सीट्स निवडून आलेल्या आहेत त्या ठिकाणी या उमेदवारांची डिक्लेरेशन झाले.
दिल्ली दरबारी
बाकी ठिकाणी डिक्लेरेशन होणं बाकी आहे. योग्य वेळी वरिष्ठ नेते त्यासाठी निर्णय घेतील आणि आपल्याला न्याय देतील.
नाही, दिल्ली दरबारी नाही, दिल्ली दरबारी नेहमीच छत्रपतींचा अपमान झालेला आहे, यंदा पण होईल असं वाटत.
धन्यवाद, धन्यवाद. चला चला चला, ये आता बाबा, चल.